शिंदखेडा तालुक्यातील कलमाडी येथे नुकताच अखंड हरिनाम संकीर्तन भागवत कथा सप्ताह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याबाबत सविस्तर वृत्त. कलमाडी येथे सालाबादाप्रमाणे अस्तिकृषी महाराज क्षेत्रात अखंड हरिनाम संकीर्तन भागवत कथा सप्ताह श्री पांडुरंगाच्या कृपेने व कैलासवासी हरिभक्त परायण गुरुवर्य परमपूज्य विठ्ठलजी महाराज चौधरी मोठे बाबा, अध्यक्ष वारकरी शिक्षण संस्था देवाची आळंद देवाची आळंदी व हरिभक्त परायण श्री मेघश्यामजी महाराज मठाधिपती बालाजी मंदिर शिंदखेडा व हरिभक्त परायण श्री शांतिभूषण सुदर्शनजी महाराज गायकवाड यांच्या कुशल मार्गदर्शनाने व भागवताचार्य श्री हरिभक्त परायण प्रकाशजी महाराज शिंदखेडा तसेच गावकऱ्यांच्या सहकार्याने हरिनाम कीर्तन भागवत नामाशिवाय होत नाही. तर या सप्ताहात बत्तीस वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात येत असतो व या सप्ताहास पंचक्रोशीतील भजनी मंडळ, बंधू भगिनींनी व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते व सप्ताहाची सांगता काल्याच्या कीर्तनाने व महाप्रसादाने करण्यात आली व सप्ताह कार्यक्रम सोहळा यशस्वीतेसाठी कलमाडी ग्रामस्थ मंडळींनी परिश्रम घेतले.
हो, कोणत्याही रूपाने असो तर ते योगदान या ठिकाणी मिळालं पाहिजे. काही ताते मंडळी देणगी देत असतात, काही दानशूर मंडळी या ठिकाणी देणगी देत असते. बऱ्याच मान्यवरांनी सात दिवसामध्ये देणग्याही दिल्या, आपल्या परीने जे जे शक्य झालं तेही दिलं. तर अजून एक आर्थिक योगदान म्हणून काही माझे या ठिकाणी तरुण मित्र बसलेले आहेत, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर बसलेले आहेत. आपण या ठिकाणी आज ही जी दहीहंडी आहे, या दहीहंडीचे जे यांना यजमान व्हायचं असेल त्यासाठी आपण आर्थिक बोली लावतो. म्हणजे आर्थिक योगदान ज्याचं जास्त राहील त्याला या दहीहंडीचं दहीहंडी फोडण्याचं यजमान होता येईल. म्हणजे येणेकरून सप्ताहामध्ये पैसे कमवण्याचं साधन नाही, पण सप्ताहासाठी आर्थिक योगदान त्यांचं महत्वाचं राहील. म्हणून हा पायंडा या ठिकाणी या सप्ताहामध्ये आपण सुरू केलेला आहे. कारण सप्ताह हा पैशातूनच चालतो. महाराज आले, हे मंडळी आली, हे सगळे लहान लहान लेकरं आली, सगळं काही असो, मंडप असेल, लाऊडस्पीकर असेल.